स्वर्गीय पंढरीनाथ फडके यांच्या स्मरणार्थ आज भव्यदिव्य असं भरकवडेच्या फाटीवर आमदार केसरीचं ओपनचं मैदान पार पडते आणि या मैदानात मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर हे दाखल झालेत. आणि आज तेजा त्यांच्या सोबतीला तेजा नसून दोन नवीनच नंदी आहेत, त्यातील फायर आणि सम्राट. आणि या आज सम्राटची नवीन खरेदी झाली. मित्रांनो, हे मालकांचं नाव तर समजू शकलं नाही, पण हे खरेदी विठ्ठल नानांच्याकडून झाली असं समजतंय. आणि सम्राट आज सम्राट इथून पुढे विठ्ठल नानांच्या नियोजनातच पळेल असं समजतंय. तर मित्रांनो, सम्राट आणि त्याच्या मालकांना तसेच विठ्ठल नानांना आगामी काळासाठी, पुढील वाटचालीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, रक्कम किती आहे ती तर त्यांनी अजून सांगितलं नाही, गुपित ठेवण्यात आले. जसे काय रक्कम समजेल किंवा मालकांचं नाव समजेल तर नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. पण आत्ताच्या घडीला तर हे समजते की विठ्ठल नानांच्या मदतीने सम्राटची खरेदी झालेली आहे आणि सम्राट आज इथून पुढे विठ्ठल नानांच्या नियोजनात पळेल. चला चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.